श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण आपल्या देवघरामध्ये रोज दिवा तर लावत असतो, परंतु हा दिवा लावताना आपण काही चुका करत नाही ना, तसेच कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याकडून नकळतपणे होत असतात आणि धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर ही वस्तू कोणती असणार आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःखे अडचणी नष्ट होतील, आपल्या जीवनातील नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मकता येईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवा लावणे म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे तर ती तर नष्ट होतेच, परंतु माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते असे वास्तुशास्त्र सांगते. घराच्या मुख्य दरवाजामध्ये आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरावरती लक्ष्मी मातेची कृपा राहते. त्याप्रमाणेच आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशी मातेजवळ दिवा लावत असतो. आपल्या कुटुंबात येणाऱ्या संकटापासून सुटका मिळण्यासाठी आपण हा जो दिवा आहे तर तो योग्य प्रकारे जर लावला तर आपल्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच ज्या व्यक्तींना त्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या आहेत, पैशाची कमतरता आहे, तर तुम्ही काही वस्तू ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकू शकता. ऋग्वेदानुसार जर विचार केला तर दिव्यामध्ये देवांचा वास असतो. कोणतीही पूजा करण्यापूर्वी दिवा जो आहे तर तो लावला जातो आणि प्रत्येक धार्मिक विधीची सुरुवातसुद्धा दिवा लावूनच केली जाते. शास्त्रानुसार देवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोरसुद्धा दिवा लावावा असे सांगितले आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी मुख्य दरवाजात दिवा लावणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा, आपल्या घरामध्ये बरकत यावी, घराची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, तसेच लक्ष्मी मातेचे आगमन आपल्या घरामध्ये राहावे, तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावे, तर यासाठी आपण तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे राहूचा दोष असेल किंवा काही अशुभ प्रभाव असतील तर ते सुद्धा दूर होत असतात. आपण जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा आपल्याला अखंड सौभाग्यसुद्धा लाभत असते, धनप्राप्ती होत असते. दिव्यामुळे वातावरणातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जात असते. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे सुद्धा कार्य करत असतो. आणि बघा, जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याभोवती एक सकारात्मक वलयसुद्धा तयार होत असते. तसेच आपल्या घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, धनाची समस्या असेल तर ती नष्ट होण्यासाठी, व्यापार व्यवसाय यामध्ये वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मिळावेत म्हणून सुद्धा आपण योग्य प्रकारे दिवा जो आहे तर तो लावायला हवा. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात आणि यातून बाहेर पडण्यासाठी आपण काही ना काही उपाय तसेच चांगल्या गोष्टी करत असतात.
आणि यापैकीच एक गोष्ट म्हणजे हा दिवा लावणे, ज्यामुळे वास्तुदोष, नजरदोष हे सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. आता जेव्हा आपण दिवा लावतो तर हा जो दिवा आहे तर तो कोणत्या धातूचा असावा, तर दिवा तुम्ही तांब्याचा, पितळेचा, मातीचा किंवा स्टीलचा किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर चांदीचा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. चांदीचे जे प्रभाव आहेत तर ते अतिशय सकारात्मक असतात, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचं निरंजन तुमच्या देवघरामध्ये नक्की लावावे. तसेच दिवा जो आहे तर त्यामध्ये आपण ज्या वाती घालतो तर त्या वाती किती असाव्यात, तर बघा तुम्ही देवघरातील दिव्यामध्ये एक वात घालू शकता किंवा 2 वाती घालू शकता, 5 वाती घातल्या तरीही चालेल. आपण समई जेव्हा लावतो तेव्हा एकापेक्षा जास्त वाती घालतो, तर तुम्ही जेव्हा दररोज दिवा लावता तर तेव्हा एकच वात घालायची आहे आणि वातीची दिशा जी आहे तर ती मात्र आपल्याला उत्तरेला करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर पैशासंबंधीच्या समस्या असतील तर तुम्हाला आवर्जून या वातीची दिशा उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर दिशा जी आहे तर ती धनाची दिशा मानली जाते. कुबेर देव हे या दिशेचे स्वामी आहेत आणि आपल्याला माहीत आहे धनाची देवता म्हणजे कुबेर देव आहेत, म्हणून उत्तर दिशेला आपल्याला या दिव्याची वात करायची आहे. जेव्हा कधी आपण दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा दिव्याला आसन जे आहे तर ते द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही एखादा छोटासा पाट जो तुमच्या दिव्याच्या मापाचा असेल तर तसा छोटासा एखादा पाट खाली ठेवू शकता किंवा एखादी प्लेट ठेवू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवरती दिवा जो आहे तर तो कधीही ठेवू नये, कारण आपण अग्नी प्रज्वलित करत असतो आणि या अग्नीचे चटके जे आहेत तर ते भूमीला बसू नयेत याची काळजी आपल्याला घ्यायची असते. आणि म्हणूनच जमिनीवरती डायरेक्ट दिवा न ठेवता दिव्याला नेहमी आपल्याला कशाचं ना कशाचं आसन द्यायचं आहे. म्हणून तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून ठेवा, किंवा तुम्हाला हेही शक्य नसेल तर दिव्याखाली एक प्लेट जी आहे तर ती मात्र आपल्याला ठेवायची आहे. आणि दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता या वस्तू तुम्ही दररोज टाकू शकता किंवा तुम्ही ठराविक तिथींना, जसं की प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक गुरुवारी किंवा तुम्ही एकादशीला, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, पौर्णिमेला, अमावस्येला, तरी अशा ठराविक तिथींना जरी टाकल्या तरीसुद्धा चालतील. आता या वस्तू कोणत्या असणार आहेत तर हे आपण पाहणार आहोत. तर काय करायचं आहे बघा, जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो यानंतर आपल्याला अखंड अशा 2 लवंगा घ्यायच्या आहेत. 2 लवंगा घ्यायच्या, ह्या लवंगा अखंड असाव्यात, फूल असलेल्या असाव्यात, कारण कधी कधी लवंगांचं फूल जे आहे तर ते पडलेलं असतं, परंतु आपल्याला फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. एक वेलची घ्यायची आहे, 2 कापूर घ्यायचे आहेत किंवा तुम्ही एक कापूर घेऊ शकता आणि 7 तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत.
आता तुम्हाला एवढं साहित्य घेणं जर शक्य नसेल तर फक्त 2 लवंगा जरी तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे तर दिवा जेव्हा आपण लावणार आहे यानंतर या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला 11 वेळेला, 16 वेळेला किंवा 5 वेळेला, 7 वेळेला आणि एवढ्या वेळेला शक्य नसेल तर किमान एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तसेच दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा दिव्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची पूजा म्हणजेच अग्निदेवतेची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. दिव्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता. ठराविक दिवशी जसं की पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल तर या दिवशी तुपाचा वापर करा, कारण तुपाचा दिवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला दररोज तुपाचा वापर करणे शक्य असेल तर दररोज करा आणि दररोज शक्य नसेल तर ठराविक दिवशी तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्यामध्ये आपण जी वात घालतो तर ती कापसाची वात घातली जाते, परंतु काही ठराविक दिवशी तुम्ही कलाव्याची म्हणजे जो रक्षासूत्राचा धागा आहे तर अशा वातीचा सुद्धा वापर करू शकता, कारण कलाव्याची जी वात आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे तुम्ही ठराविक दिवशी जसं की अगोदर सांगितलं पौर्णिमा असेल, एकादशी, संकष्टी किंवा जो देवी लक्ष्मीचा वार आहे, शुक्रवार असेल, मंगळवार असेल तर अशा ठराविक दिवशी तुम्ही कलाव्याच्या वातीचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपण जो दिवा लावतो तर अत्यंत क्षुल्लक गोष्ट आपल्याला वाटते की आपण देवघरामध्ये दिवा लावतो, परंतु तो जर आपण योग्य प्रकारे लावला तर आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, जे काही वास्तुदोष आहेत तर ते सुद्धा कमी व्हायला कुठे ना कुठे मदत होत असते. आता दिवा आपण लावतो परंतु त्यानंतर कधी कधी आपण काही चुका करतो, जसं की एक दिवा लावल्यानंतर दुसरा दिवा लावताना त्यावरतीच तो दिवा लावणे, परंतु हे चुकीचे आहे. एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. यानंतर एकदा दिवा आपण प्रज्वलित केला की त्यानंतर तो दिवा आपल्याला हलवायचा नाही, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागी नेणं असं करायचं नाही. कारण जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा दिव्याच्या वातीभोवती एक सकारात्मकतेचं वलय निर्माण होत असतं आणि जेव्हा आपण दिवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवतो तेव्हा ते जे वलय आहे तर ते भंग पावतं आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा नाराज होते. म्हणूनच एकदा आपण प्रज्वलित केलेला दिवा जो आहे तर जोपर्यंत तो विजत नाही तोपर्यंत हलवायचा नाही. दिवा जेव्हा विजेल तर त्यानंतर यातील वात जी आहे किंवा यातील आपण टाकलेलं साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहे.